S.K. Patil, chairman, Anjani Kumar विकास सेवा संस्था, खिंडी व्हरवडे. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीकरता श्री राजश्री शाहू छत्रपती विकास पॅनेल उभा करण्यात आलेला आहे आणि या पॅनेलचे प्रमुख म्हणून आदरणीय राहुलदादा पाटील, त्याचबरोबर आमचे नेते, जिल्ह्याचे नेते AY Patil साहेब, त्याचबरोबर संपत बापू पाटील साहेब आणि अरुणकुमार डोंगळे, ते सदाशिवराव चरापले साहेब, अशा सर्व प्रमुख नेते मंडळींनी ही महाविकास आघाडी तयार करून ह्या महाविकास आघाडीमध्ये या जे अर्ज भरले गेले, लोक उमेदवारी अर्ज सादर केले, त्या प्रचंड अशा उमेदवारीमधून आमच्या गावाला उमेदवारी देण्यात आली आणि त्यामध्ये आदरणीय राजाराम पाटील बापू यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली. यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर आदरणीय आमचे नेते आणि जिल्ह्याचे नेते AY Patil साहेब यांनी 25 उमेदवारातून एक उमेदवार आमचा निवडणं आणि आमच्या गावाला संधी देणं, याबद्दल मी प्रथमतः AY साहेबांचे आभार मानतो. त्याचबरोबर आजपर्यंत AY साहेबांनी प्रत्येक प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला या निवडणुकीमध्ये उमेदवारी देण्यात आली व वरच्या स्तरावरच्या उमेदवारी ह्या आपल्या घरामध्ये न घेता किंवा मोठ्या मोठ्या नेत्यांच्या घरामध्ये न देता ह्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या इलेक्शनमध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला राजाराम पाटील बापू यांना संधी दिली. तशाच प्रकारे आमचे जे नेते आहेत राजाराम बापू पाटील यांनी कैलासवासी चंदू पाटील गुरुजींच्या पासून ते आतापर्यंत गेली 25 ते 30 वर्षे AY साहेबांना पाठबळ दिलं, AY साहेबांच्या सूचनेनुसार काम केलं आणि AY साहेबांच्या वरती निष्ठा ठेवली आणि त्या निष्ठेचं फळ म्हणून आज आम्हाला ही उमेदवारी प्राप्त झालेली आहे. आणि तशाच प्रकारचं AY साहेबांचीच कार्य पुढे चालू ठेवण्यासाठी आदरणीय बापू सुद्धा आमच्या गावामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला, सर्वसामान्य सभासदाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये, इव्हन ग्रामपंचायतमध्ये असू दे, सेवा संस्थामध्ये असू दे किंवा दूध संस्थेमध्ये असू दे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेतृत्व देण्याचं काम केलं. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं पद न घेता सर्वसामान्य कार्यकर्त्याला पद दिलं आणि त्यातलाच मी एक असा आहे की मला अंजनी कुमार सेवा संस्थेचं चेअरमन पद मिळालं. तर मला एकच सांगायचं आहे की बापूंनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा स्वार्थ भावना न ठेवता, कुठल्याही प्रकारची इच्छा व्यक्त न करता किंवा कुठल्याही प्रकारची आपल्या घरात मदत न घेता फक्त आणि फक्त AY साहेबांच्यासाठी काम केलं आणि त्या कामाचं प्रतीक म्हणून आज आमच्या गावाला प्रतिनिधित्व मिळालं, शिक्षण संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं, भोगावती घाटाच्या एका मोठ्या संस्थेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं. आणि यानंतर अशा या पॅनेलमध्ये जे प्रमुख ज्यांची ज्यांची निवड करण्यात आली हे सर्व सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत आणि तरुण वर्ग आहे, उच्च शिक्षित आहेत. तर अशा प्रकारचे भविष्यामध्ये आपल्या भोगावती काठाला शिक्षण प्रसारकामध्ये काहीतरी वेगळ्या प्रकारचे शिक्षण मिळावं, शैक्षणिक बाबीमध्ये उच्च शिक्षण मिळावं, इंजिनिअरिंगचं कॉलेज व्हावं, बी फार्मसीचं कॉलेज व्हावं किंवा टेक्निकल कॉलेज व्हावं, अशा प्रकारची या नवीन आलेल्या संचालक मंडळाला माझी एक विनंती आहे की त्यांनी लक्ष घालून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला चांगल्या प्रकारचं इंजिनिअरिंग कॉलेजचं, बी फार्मसीचं किंवा इतर टेक्निकल कॉलेजचं ज्ञान मिळावं, भागातल्या भागात त्यांना न काही कमी खर्चामध्ये त्यांचं ज्ञानामध्ये वाढ व्हावी, अशा प्रकारची त्यांनी इथून पुढे काम करावं अशी मी त्यांच्या पुढे विनंती करतो. आणि माझ्या गावच्या सर्व सभासदांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आमच्या पॅनेलला जे कपबशी चिन्ह मिळालेलं आहे या 13च्या 13 उमेदवारांना 13 13 13 उमेदवारांच्या चिन्हासमोर कपबशी चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमतानं निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो.